राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं ठाणे पूर्वेला सुरू असलेल्या धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या चैत्र नवरात्र उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्यांचे वडील संभाजी शिंदे यांच्या हस्ते श्री अंबे मातेची सागर संगीत आरती करण्यात आली. यावेळी लता शिंदे तसंच परिवहन सदस्य प्रकाश कोटवानी आदींसह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यानंतर वासंतिक नवरात्र कार्यक्रमात लिटिल चॅम्प्सच्या अवखळ गीतांचा नजराणा रसिक प्रेक्षकांना अनुभवता आला. तब्बल 3 तास रंगलेल्या या कार्यक्रमाच्या उत्तरंगात उपस्थित बालचमू आणि महिला प्रेक्षकांनी व्यासपीठासमोरील प्रांगणात येऊन चक्क गाण्यांवर फेर धरला. ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सव साजरा होतोय. या उत्सवातील सांस्कृतिक मेजवानीचं दुसरं पुष्प पूर्वांग एंटरटेनमेंट प्रस्तुत छोटे उस्ताद लिटिल चॅम्प हा रंगारंग कार्यक्रम पार पडला. सुरांच्या मंचावर जणू तारे अवतरले होते. शक्तीच्या या उत्सवामध्ये अंबा कृपा करी या काव्य भोईर या चिमुकल्यानं सादर केलेल्या श्री अंबेमातेच्या जागरानं प्रारंभ करून स्वप्नपूर्तीचा अलौकिक ठेवा रसिकांसमोर सादर केला. त्यानंतर एकापेक्षा एक अशी बहारदार गीतं आणि अस्सल मातीतल्या गाण्यांनी लिटिल चॅम्प्सनी उपस्थित अबालवृद्ध रसिकांच्या मनाचा ठाव घेतला. उत्तरोत्तर कार्यक्रमाची रंगत अधिकच वाढत गेली. या छोट्या उस्तादांनी गोरी गोरी पान, 800 खिडक्या 900 दारं, कोंबडी पळाली तंगडी धरून, नटखट अवखळ, ऐका दाजीबा तुझ्या रूपाचं चांदणं या गीतांसह देवीची आराधना करणाऱ्या पारंपरिक कोळी गीतांच्या तालावर उपस्थित महिलांनी चक्क फेर धरला होता. ठाण्यातील वागळे स्ट्रीट येथील सुपरमॅक्स पर्सनल केअर प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी गेल्या 2 वर्षांपासून बंद आहे. कामगारांच्या वेतनापोटीचे 85 कोटी आणि ग्रॅच्युइटीपोटीचे 125 कोटी अशी 200 कोटींची थकबाकी द्यावी आणि कंपनीचं उत्पादन ठाण्यातून पुन्हा सुरू करावं अशी आग्रही मागणी कंपनीचे कामगार प्रतिनिधी शशांक खैर यांच्यासह कामगारांनी केली आहे. कंपनी बंद असल्यामुळे सुमारे 1,500हून अधिक कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आल्याची कैफियतही कामगारांनी मांडली आहे.
ठाण्यातील मोक्याच्या जागेवर ही कंपनी असून या जागेची किंमत सुमारे 1600 कोटींच्या घरात आहे. कंपनीचे मालक या जागेसाठीच कंपनी तोट्यात असल्याचा दावा करत असल्याचा आरोपही कामगारांनी केला आहे. या कंपनीचं ठाण्यातील उत्पादन पूर्णपणे बंद केलं असलं तरी त्रयस्थ कंपनीमार्फत गुजरातच्या उमरगा इथून 30 लाख ब्लेडचं प्रतिदिन आणि जम्मू येथून 30 लाख प्रतिदिन असे 60 लाख ब्लेडचं उत्पादन केलं जात आहे. ठाण्यात ही कंपनी बंद अवस्थेत असली तरी कामगारांना देशोधडीला लावून ही कंपनीच गुजरातमध्ये हलवण्याचा डाव सुरू आहे. याबाबतचे पुरावे देखील कामगारांनी काल घेतलेल्या पत्रकार परिषदेत दाखवले. दुसरीकडे पगारच नसल्यामुळे कामगारांना संसाराचा गाडा चालवणं अवघड झालंय. मेडिकल, शैक्षणिक खर्चही आवाक्याबाहेर झालाय. त्यामुळे 2 कामगारांनी आत्महत्या देखील केली आहे. तर 10 जणांचा याच विवंचनेतून मृत्यू झालाय. कंपनीत 1200 कायम कामगार असून इतर करारावरील कामगारांसह 1500 कामगार ह्या कंपनीवर अवलंबून आहेत. मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं. लिक्विडेशनमध्ये कामगारांना मिळण्यासाठी योग्य रकमेची संपत्ती सुपरमॅक्सकडे नाही. त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकारनं कंपनी व्यवस्थापनावर कारवाई करून भारतीय औद्योगिक क्षेत्रातील उद्योगांना कंपनी सुरू करण्यासाठी प्राधान्य द्यावं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणीही या कामगारांनी केली आहे.
चलो रोल.
माझं नाव आहे शशांक खेर.
हा.
नाव आहे शशांक खेर. मी आज 34 वर्ष सुपरमॅक्स कंपनीत काम करतो. इथे सध्याच्या परिस्थितीमध्ये 1200 परमनंट कामगार काम करतात. त्याचबरोबर स्टाफ धरून जवळजवळ 1500 ते 1700 लोक या कंपनीवर अवलंबून आहेत. त्याचबरोबर ही कंपनी गेल्या 2 वर्षापासून संपूर्णपणे बंद आहे. याच्यात संपूर्णपणे कंपनी बंद आहे, उत्पादन बंद आहे. शिवाय त्यांनी असं लिहिलेलं आहे नोटीसद्वारे की तुम्हाला घरी बसून पगार देण्यात येईल. या केसेस कोर्टामध्ये सुरू आहे. त्याचबरोबर पगाराची केस देखील कोर्टात सुरू आहे. अनेक न्यायप्रविष्ट मामले सुरू आहेत. NCLT द्वारे सुद्धा इथे कंपनी सुरू करण्याचे प्रयत्न आहेत, पण अजून सुद्धा कोणालाही कंपनी सुरू करण्यात यश मिळत नाही. आत्ताच्या परिस्थितीमध्ये 85 करोड रुपये जवळजवळ पगाराचे आणि इतर 125 करोड रुपये कामगारांचे थकीत आहेत. जे साधारणपणे 200 ते 225 करोड आतापर्यंत थकीत असल्यामुळे कामगार आर्थिक विवंचनेमुळे ग्रासलेले आहे. आणि त्याचबरोबर आत्महत्येशिवाय त्याला कुठलाही पर्याय नाही. घर चालवणे, उपाशी पोटी राहणे हाच एकमेव पर्याय आहे. तो बाहेर कुठेतरी छोटी मोठी कामं करून फक्त पोट चालवू शकतो, संसार चालू शकत नाही. आताची परिस्थिती ही आहे. त्यामुळे कुठेतरी या गोष्टीला वाचा फोडावी ही प्रत्येक पत्रकारांना आणि प्रत्येक न्यूज चॅनलला आमची विनंती. धन्यवाद. 125 कोटी कसले? 125 कोटी ग्रॅज्युएटी आणि हाफ डे म्हणून आहे त्याची रिटायरमेंट जी आहे, आणि 85 कोटी आमचा पगार बाकी.
आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित चैत्र नवरात्र उत्सवात दुसऱ्या दिवशी देवीची स्थापना करून ह.भ.प. निवृत्ती इंदुरीकर महाराज यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. या उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी ठाणेकर नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून देवीचं दर्शन घेऊन या कीर्तन कार्यक्रमाचाही आनंद घेतला. या कार्यक्रमात ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर क्षेत्रातील वारकरी संप्रदाय उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांचा गौरव करून त्यांना सन्मानित करण्यात आलं. सत्कारमूर्ती ठाण्यातील वारकरी समाज सत्कार समारंभ ह.भ.प. चंद्रकांत क्षीरसागर, ह.भ.प. श्री गोकुळ महाराज बुचडे, ह.भ.प. श्री वासुदेव भिकाजी पांचाळ, अजित निकम, रेखा काशीनाथ कंटे, गोरक्षनाथ कृष्णा फडतारे, शोभाताई इनळंवे, अनिताताई चुंबळे, हनुमंत महाराज गोळे, नाहरकर पाचंगे महाराज, सचिन महाराज विराळे, वसंत सखाराम मिस्त्री, सुभाष कोंडिबा आरोटे आदी मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आलेल्या ह.भ.प. निवृत्ती इंदुरीकर महाराज यांना युवासेनेच्या धनश्री राजन विचारे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. ठाणे महानगरपालिका कार्यक्षेत्रातील कळवा प्रभाग समितीची पाहणी करून प्रभाग समितीच्या माध्यमातून होत असलेल्या कामकाजाचा आढावा आज पालिका आयुक्त सौरभ राव यांनी घेतला. यावेळी कळवा प्रभाग समिती कार्यक्षेत्रातील पाणीपट्टी आणि मालमत्ता कर वसुली ही 100% झालीच पाहिजे या दृष्टीनं कार्यवाही करावी, तसंच मान्सूनपूर्व करण्यात येणारी कामं, नालेसफाई तातडीनं सुरू करण्याचे निर्देशही आयुक्तांनी या आढावा बैठकीत दिले. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, परिमंडळ 1चे उपायुक्त मनीष जोशी, उपायुक्त जी. जी. गोदपुरे, सहाय्यक आयुक्त सचिन बोरसे यांच्यासह विविध विभागांचे विभाग प्रमुखही उपस्थित होते. ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून कळवा परिसरात झालेली आणि होत असलेली विकास कामं तसंच संपूर्ण शहराची भौगोलिक परिस्थिती, कळवा पूर्व परिसरातील पारसिक डोंगर आणि तीन बाजूंनी वेढलेला खाडी किनारा या दृष्टीनं शहराचं क्षेत्रफळ आदी सर्व माहिती सादरीकरणाच्या माध्यमातून आयुक्त राव यांनी जाणून घेतली. सद्यस्थितीत कळवा प्रभाग समितीच्या माध्यमातून मालमत्ता कर वसुली 75% आणि पाणीपट्टी 62% असल्याबद्दल आयुक्तांनी नाराजी व्यक्त करत पाणीपट्टी आणि मालमत्ता कर वसुली 100% झालीच पाहिजे या दृष्टीनं कृती आराखडा करण्याचे निर्देश राव यांनी यावेळी दिले.
शहरातील अनधिकृत बांधकामांना आळा घालण्यासाठी GPS satellite प्रणालीचा अवलंब करावा, जेणेकरून शहरात होत असलेल्या बांधकामांची माहिती तात्काळ मिळण्यास मदत होईल. या माध्यमातून अनधिकृत बांधकामांवर तात्काळ कारवाई करता येईल. अनधिकृत बांधकामांबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करत अनधिकृत बांधकामं जर शहरात होत असल्याचं निदर्शनास येताच ते तात्काळ निष्कासित करण्याचं स्पष्ट सूचना आयुक्तांनी सहाय्यक आयुक्तांना दिल्या आहेत. कोणत्याही प्रकारचे अनधिकृत बांधकाम प्रभाग समिती हद्दीत होणार नाही याची खबरदारी घेण्याबाबतही त्यांनी सूचित केले. वन विभाग खार जमिनीच्या जागेवर नव्यानं होणाऱ्या अनधिकृत बांधकामांबाबत संबंधित विभागाशी पत्रव्यवहार करूनही कारवाई न झाल्यास त्या ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून कारवाई करण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. प्रभाग समितीत नागरिकांकडून येणाऱ्या तक्रारींचा आढावा घेऊन ज्या तक्रारींचा निपटारा प्रभाग समिती स्तरावर करणं शक्य आहे तो जलद गतीनं करावा, तसंच तक्रारींचा निपटारा झाल्यावर संबंधित तक्रारदाराला त्याची माहिती देण्यात यावी, तसंच ज्या तक्रारी मुख्यालयामार्फत सोडवणं आवश्यक आहे त्या संबंधित विभागाकडे वर्ग कराव्यात. शहरात होणाऱ्या अनधिकृत बांधकाम, अतिक्रमण यांचा मासिक अहवाल तयार करून तो सादर करण्याचे निर्देशही सहाय्यक आयुक्तांना या बैठकीत देण्यात आले. पावसाळा तोंडावर आला असल्यानं शहरातील धोकादायक इमारतींचा आढावा घ्यावा. मोडकळीस आलेल्या इमारतींचं त्रयस्थ संस्थेद्वारे परीक्षण करून त्या निष्कासित करणं आवश्यक असेल तर त्या पावसाळ्याच्या आधी निष्कासित कराव्या. तसंच वास्तुविशारदाकडून धोकादायक इमारतींच्या त्रुटींबद्दल पद्धतीने मूल्यांकन करून घ्यावं. जर मूल्यांकन करूनही अप्रिय घटना घडली तर त्यांच्याविरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्याच्या लेखी सूचनाही त्यांना देण्यात याव्यात, असंही आयुक्त राव यांनी नमूद केलं. ज्या इमारती अतिधोकादायक आहेत त्या इमारतीतील नागरिकांना स्थलांतरित करण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. शिवाईनगर येथे ज्येष्ठ समाजसेवक भास्कर बेरीशेट्टी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध ठिकाणी सामाजिक उपक्रमांचं आयोजन करून वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं रामबाग विभागातील विश्वस्त सहकाऱ्यांनी ज्येष्ठ समाजसेवक भास्कर बेरीशेट्टी यांचा वाढदिवस उत्साहात केक कापून तसंच फटाक्यांची आतिषबाजी करून साजरा केला. तर शिवाजीनगर शाखा तसंच महिला आघाडी पदाधिकारी यांच्या उपस्थितीतही केक कापून भास्कर बेरीशेट्टी यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. गणेशनगर येथील विश्वस्त सहकाऱ्यांनी देखील त्यांच्या वाढदिवसानिमित्त आनंदात फटाक्यांची आतिषबाजी करून केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा केला. स्वामी विवेकानंद नगर शाखेत ओळा माजिवडा उपशहर संघटक दादाभाऊ रेपाळे यांच्या मार्गदर्शनाखाली शाखेतील सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक यांनी त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला.
तर येऊर विभागातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आणि विश्वस्त सहकाऱ्यांनी केक कापत भास्कर बेरीशेट्टी यांचा वाढदिवस साजरा केला. भास्कर बेरीशेट्टी यांनी आपल्या माध्यमातून शिवाजीनगर परिसरातील नागरिकांचे अनेक प्रश्न आणि समस्या सोडवण्यात नेहमीच पुढाकार घेतलाय. माजी नगरसेविका रागिणी बेरीशेट्टी यांच्या माध्यमातून त्यांनी शिवाजीनगर परिसरात अनेक विकास कामंही घडवून आणली आहेत. त्यामुळे नागरिकांचं त्यांच्यावरील असलेल्या प्रेमापोटी अनेक ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. नागरिकांच्या समस्या सोडवण्यात त्यांचा हातखंडा असून यामुळेच ते परिसरात लोकप्रिय असे समाजसेवक आहेत.